शहरातील संतोषी माता नगर येथे कचरा संकलन करणाऱ्या गाड्या उभ्या राहतात व याच परिसरात कचऱ्याचे वर्गीकरण करण्यात येते त्यामुळे परिसरातील नागरिकांना दुर्गंधीसह मच्छर डास व इतर रोगांचा सामना करावा लागत असल्याने या परिसरात कचरा वर्गीकरण करू नये कचऱ्याच्या गाड्या या परिसरात थांबू नये तसेच या परिसरात सुरू असलेले अनधिकृत कामे बंद करण्यात यावी अशा मागण्या स्थानिक नागरिकांसह माजी नगरसेवक भाऊसाहेब जगताप यांनी माध्यमांशी बोलताना केले आहे शहरातील संतोषी मातानगर येथे कचरा संकलन करणाऱ्या गाड्या उभ्या राहतात व याच परिसरात कचऱ्याचे वर्गीकरण करण्यात येते त्यामुळे परिसरातील नागरिकांना दुर्गंधीसह मच्छर डास व इतर रोगांचा सामना करावा लागत असल्याने या परिसरात कचरा वर्गीकरण करू नये कचऱ्याच्या गाड्या या परिसरात थांबू नये तसेच या परिसरात सुरू असलेले अनधिकृत कामे बंद करण्यात यावी अशा मागण्या स्थानिक नागरिकांसह माजी नगरसेवक भाऊसाहेब जगताप यांनी माध्यमांशी बोलताना केले आहे एक मीटिंग होणार आहे दुसरा विषय या ठिकाणच्या चा आमच्या माता भगिनीचा विषय की या झोन कार्यालयामध्ये जवळजवळ चौदा वाड येतात आणि चौदा वाडातल्या नऊ वाडातला कचरा आपण बघितला असं त्या पुलालगत भरल्या जातो मी सातत्यानं त्याला विरोध केला महानगरपालिकाच्या अधिकाऱ्याला सांगितलं की आपण या ठिकाणी कचरा भरा पण फक्त आमच्या मुकमवाडी आंबेकनगर वार्डाचा भारा ज्या त्या वार्डाचा ज्या त्या ठिकाणी भारा बऱ्याच वेळेस सांगूनसुद्धा त्याच्यावर काही फरक पडा नाही महानगरपालिकाला माझं त्यांना स्पष्ट इशारा आहे जर त्या ठिकाणी आता महानगरपालिकांना उद्यापासून गाड्या आणल्या तर आम्ही सगळे लोक त्या महिला भगिनीसुद्धा आम्ही त्या ठिकाणी त्या गाड्या उभार राहून जाणार नाही त्यांना प्रथम त्या नोकरीवार वंदन करतो आणि इथं जमलेल्या माझे उपासक उपासिका बालबालिका यांना खूप सारी मंगल मैत्री देते मी आज दोन महिने झाले संतोषी मातानगरमध्ये श्रावस्ती बुद्ध विहारामध्ये आलेले आहे इथं इता, तिथालचा परिसर थोडा घाण असल्याकारणाने ज्या काही माझ्या स्रद्धावान उपासक उपासकांना ज्या काही त्यांच्या समस्या मांडल्या त्या समस्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावा आणि श्रावस्ती विहाराच्या आजूबाजूचे लाईटसुद्धा बंद आहेत आणि मी एक भिक्षुने आहे माझं नाव अभिधम्मा आहे एक आर्यजी अशा परिस्थितीमध्ये राहते का तिथं लाईट नाही तिथं वेळेवर बारा साडेबारा एकला पाणी येतं तिथले परिसर स्वच्छ नाही तिथल्या अनेक गोष्टी आहेत ते मी सांगू शकत नाही त्याच्याकडं तात्काळ लक्ष दिलं तरी बरं होऊन आणि आमच्या इथल्या जेवढ्या काही समस्या आहेत त्या सॉल्व्ह झाल्या तर आणखी बरं होऊन एवढं बोलून पत्ता नाही लागला पोलीस चौकीसमध्ये गेलाय तरी ना काही त्याचा भाग नाही घेतला आणि परवा इथं लपुलूप तुटले हा बाबासाहेब तोडून याला जे पोलीस ऐकताय ती याला जबाबदार असतील आम्ही त्यांच्यापर्यंत पोहचलो का नाही पोहोचलो आम्हाला काही